जय शिवराय. पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये सुरू झालं आणि पूर्ण राज्यातल्या जनतेचं नजरा त्या मुंबईच्या विधिमंडळाकडे लागल्या की एखादा निर्णय शेतकऱ्यांसाठी चांगला येईल, एखादा निर्णय नोकरदारासाठी चांगला येईल, एखादा निर्णय सुशिक्षित बेरोजगारांसाठी चांगला येईल, एखादा निर्णय महिलांसाठी चांगला येईल, मातांसाठी चांगला येईल, विद्यार्थ्यांसाठी चांगला येईल. पण असं काही झालंच नाही. आम्ही समजू शकतो, अधिवेशनं येतात, अधिवेशनं जातात, अधिवेशनं येतील, अधिवेशनं जातील, पण हे अधिवेशन निर्णायक याच्यासाठी होतं की आसमानी आणि तुमची ही सुलतानी या दोन्हीच्या जोखडामध्ये जोखडलेला शेतकरी आज दररोज आठ आठ दहा दहा शेतकरी आत्महत्या करतायत, बेरोजगार रस्त्यानं भरभर फिरतायत, कोणता कर्मचारी व्यवस्थित नाही का माता मावल्या सुरक्षित नाहीत. आणि असं एवढं बिकट परिस्थिती असताना देखील तुम्ही कागदे घोडे नाचून जर महाराष्ट्राची परिस्थिती खूप चांगली आहे असं दाखवत असाल तर हा तुमचा साफ गोड गैरसमज आहे, हा नालायकपणा आहे. अहो, तुम्ही एवढ्या चांगल्या वास्तूमध्ये जिथं राज्याचा कारभार चालतो त्या ठिकाणी जर तुम्ही तंबाखू चोळीत असताल, अहो ना महाराज रम्मी सर्कल डॉट कॉम खेळत असताल तर तुमच्याकडून जनतेनं काय अपेक्षा ठेवायच्या? तुम्हाला वीस वीस पंचवीस पंचवीस लाख लोकांना मालक केले, मालक निवडून दिले जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी का तिथं जाऊन एकमेकाच्या घरचे उणे धुणे काढण्यासाठी का एकमेकाच्या घरचे धुणं धुण्यासाठी नाही? कोणी भांडणं करतंय तर कोणी मारतंय. काय आदर्श घ्यायचा या सुसंस्कृत महाराष्ट्रातल्या जनतेनं, ज्या ठिकाणी छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांची ही जन्मभूमी आहे, यांचा वारसा आहे या राज्याला, आणि तुम्ही जर असं नालायकपणासारखं करत असाल तर तुमच्या इतकं नालायक दुसरं कोणी नाही. अहो, एखाद्या वीस विद्यार्थ्याच्या वर्गामध्ये पहिलीचं जर एखादं पोरगं मॉनिटर केलं तर ते तुमच्यापेक्षा चांगलं वागते, चांगलं वर्गात कचरा होऊ देत नाही, वर्गात घाण करत नाही, वर्गात वाईट बोलत नाही. एखाद्यानं जर शिवी दिली तर ते पोरग सरळ जाऊन सरला मॅडमला नाव सांगते. तुम्हाला धाकनं धोका झालाय आणि जवळपास अकरा बारा कोटी लोकसंख्या असणाऱ्या एवढ्या चांगल्या राज्यामध्ये असे जर हे प्रकार घडत असतील तर हे चांगलं लक्षण नाही. हे राज्याचं, इथलच्या मराठी माणसाचं, राहणाऱ्या प्रत्येकाचं हे एक नामोहरण आहे किंवा त्याच्या संस्कृतीला, त्यांच्या एवढ्या मोठ्या कर्तृत्व असणाऱ्या लढवया लोकांना हे एक अपयश म्हणावं लागेल, अपयश.